मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते पत्थर पायातील या मराठी ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. या ग्रंथात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित विविध व्यक्तींच्या जीवनरेखा व प्रेरणादायी कार्याचा संग्रह आहे. संघाच्या शताब्दी वर्षाच्या पार्श्वभूमीवर हा ग्रंथ विशेष चर्चेचा विषय ठरत आहे.
नमस्कार. तन समर्पित, मन समर्पित, यह सारा जीवन समर्पित, चाहता हूँ मैं मातृभूमि तुझको और भी कुछ दूँ. पत्थर पायातील या पुस्तकामधून मला वाटतं असंच काहीतरी आपल्याला सांगायचं असेल म्हणून तर म्हणजे लेखक, प्रकाशक, उद्घाटक यांनी हे पत्थर पायातील पुस्तक आज आपल्यासमोर सगळ्यांच्या समोर ठेवलेलं आहे. सर्वात प्रथम व्यासपीठावरती या पत्थर पायातील या पुस्तकाचं उद्घाटन करण्यासाठी खास करून पालखीतनं जे पुस्तक घेऊन आले त्या मुलांसाठी जोराने जरा टाळ्या वाजवा हे मी मुद्दाम सांगतो. आणि हे सिद्ध केलेलं आहे की शंभर वर्षाची वाटचाल पुढच्या शंभर वर्ष चालवण्यासाठी नवीन पिढी तयार आहे हे ह्यातून नमूद केलेलं आहे. म्हणून मी खरोखरच विद्याप्रबोधिनी या संस्थेचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आपण एक चांगली मेसेज सगळ्यांच्यापर्यंत दिलेली आहे. या खास कार्यक्रमाला प्रकाशन करण्यासाठी, उद्घ-, उद्घाटन करण्यासाठी आलेले माननीय श्री राजेंद्र आर्लेकरजी, राज्यपाल केरळ, त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित आहेत श्री पद्मश्री रमेश पतंगे सर, रवींद्र भुसारी ज्येष्ठ प्रचारक, श्री रत्नाकर भाऊराव पाटील, उदय तात्या जोगळेकर, श्री संजय वालावलकर आणि नरेंद्र सावईकर, व्यासपीठासमोर उपस्थित असलेले बाकी सगळे मान्यवर. मी सर्वात अगोदर पत्थर पायातील ह्या ऐतिहासिक ग्रंथाचं प्रकाशन करण्याचा मान श्री माननीय श्री नरेंद्र सावईकर यांना मिळाला, त्याचंही मी खूप खूप कौतुक करतो. आणि विद्या प्रबोधन या संस्थेने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करून आपल्या सर्वांना सहभागी होण्याचं योगदान या ठिकाणी दिलं. मला या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित राहण्याचा मान दिला, त्याबद्दल मी प्रबोधन संस्थेचंही खूप खूप अभिनंदन करतो. आपण बघतोय की संघ शताब्दी वर्ष आपण ह्या वर्षी साजरा करतोय. भारताचं सांस्कृतिक पुनर्जागरण करण्यासाठी, राष्ट्रचेतना बळकावणी करण्यासाठी आणि स्वप्नातील एकात्मता भारत, अखंड भारत हे स्वप्न साकार करण्यासाठी कित्येक संघ कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. आणि तेच तर शंभर वर्षानंतर बघतोय आपण की एकात्मता भारत, अखंड भारत हे स्वप्न आज सत्यात येत असताना आपल्या सगळ्यांना दिसतंय. म्हणून या शंभर महान प्रचारकाचं ग्रंथाद्वारे मानवंदना देण्याचा हा उपक्रम हा एकदम स्तुत्य आणि प्रेरणादायी असा उपक्रम आपल्या सगळ्यांच्या समोर या पुस्तक रूपाने ठेवलेला आहे. त्याबद्दल मी पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन करतोय.
आजच्या समाजामध्ये आपल्याला समाजामध्ये विचारधारा देणं, संस्कार देणं, राष्ट्रभक्ती देणं, सेवा दृढ करण्यासाठी प्रचारकाने आपलं आयुष्यभर कंटिन्युअसली निस्वार्थ आणि तपश्चर्या भावनेने हे काम एक व्रत म्हणून केलेलं आहे. आणि तेच संघटन कार्य, त्यांची प्रेरणा, राष्ट्रसेवेचा आदर्श हा आपल्यासाठी खरोखरच एक म्हणजे त्यांचं त्यागाचं प्रतीक हे आपल्यासाठी पुढची कित्येक वर्ष हे मार्गदर्शन ठरण्याचं आहे. म्हणून लेखकाने लेखबद्ध केलेले त्यांच्यावरचे लेख हे सदोदित आपल्या सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी ठरेल. म्हणून मी म्हटलं की आत्ताच्या नवीन पिढीसाठी हे वाचल्यानंतर आपणही असं समर्पित भावनेने कार्य करू हे त्यांना नक्कीच वाटेल. आजचा हा उपक्रम आपल्याला ह्या प्रबोधिनी संस्थेने यासाठी या ठिकाणी आयोजन करून एक खूप मोठं आणि भावी पिढीला मार्गदर्शनाचं कार्य केलं, त्याबद्दल पुनश्च त्यांचं अभिनंदन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आपण शंभर वर्ष पूर्ण केले. व्यक्तिनिर्माण आणि राष्ट्रनिर्माण हे केवळ फक्त भारतातच नव्हे तर पूर्ण जगभर आपण म्हणतोय की व्यक्तिनिर्माणाचं कार्य आजही सुरू आहे आणि यापुढेही ते अशाच पद्धतीने सुरू राहील. त्यासाठी कित्येक कार्यकर्ते समर्पण भावनेने भारतात आणि भारताबाहेरही त्यागवृत्तीने काम करतात. त्यासाठी मी पुनश्च एकदा त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतोय. पण त्याचा भक्कम पाया तर तो शंभर वर्षा अगोदर म्हणजे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार असेल, गुरुजी असेल किंवा कित्येक कार्यकर्त्याने त्याची म्हणजे मी म्हणेन की शंभर कार्यकर्त्यांना शोधून काढून त्यांचा त्यांच्यावरती म्हणजे पुस्तक लिहिणं हे तसं खूप कठीण काम होतं, पण मोजक्या शंभर कार्यकर्त्यांच्यावरती हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांच्या त्यागाच्या भावनेतून आज आपण पुढे जात आहोत. एक सं एक संघटना शंभर वर्ष सातत्याने आपलं कार्य त्याच भावनेने त्याच प्रेरणेने पुढे नेणं हे तसं खूप कठीण काम असतंय. अशा कितीतरी संघटना उदयास येतात, त्यांचा ध्येय उद्दिष्ट म्हणजे कधीतरी साध्य होईपर्यंत थांबतात, काही जणांचं साध्य होत नाही त्या तिथंच थांबतात. पण कार्यरत राहणं कंटिन्युअसली राष्ट्रसेवेसाठी समर्पणासाठी कार्यरत राहणं, मला वाटतं त्याच धर्तीसाठी आणि मनुष्य निर्मितीसाठी कार्यरत राहणं. सरांनी बोलत असताना किंवा अगोदरच्या सगळ्या वक्त्याने सांगितलं, फक्त आपण कंटिन्युअसली फक्त नमस्काराने जर चमत्कार करू शकतो तर तो फक्त आपल्याला नमस्काराने चमत्कार कुठं दिसत असेल तर तो संघामध्येच दिसतोय, एरवी बाकी ठिकाणी आपल्याला तो दिसत नाही. आणि म्हणून तर अशा पद्धतीने संघ गेली शंभर वर्ष सातत्याने म्हणजे शिक्षण असेल, संघटन असेल, चारित्र्य निर्माण असेल किंवा समाजसेवेत कार्यरत असताना आपल्याला कितीतरी कार्यकर्ते दिसतात. आणि म्हणून त्याच वैचारिक पातळीवरती आपण सगळेजण म्हणजे वैयक्तिक यशापेक्षा राष्ट्रयश हे सर्वात मोठं आहे या भावनेने आपण सगळेजण सदोदित श्रद्धा, समर्पण, शिस्त आणि संघभावना हे संघाचं बळ घेऊन आपण काम करतोय आणि त्याच भावनेने आपण सातत्याने पुढे जातोय.
मला वाटतं निस्वार्थ आणि समर्पणाने अखंड राष्ट्रसेवेच्या भावनेतून आपल्याला कित्येक पिढ्यानपिढ्या हे कार्य आपण पुढे जात असताना आपण बघतोय आणि आपल्याला प्रसिद्धीपासून दूर ठेवून कार्यरत असलेले कितीतरी संघ कार्यकर्ते आजही कार्य करतात आणि त्यातल्याच निवडक अशा कार्यकर्त्यांना घेऊन हे पुस्तक आपल्यासमोर ठेवलेलं आहे. मी जास्त न बोलता फक्त मुद्दामून उल्लेख करेन की आपल्या देशाचे आत्ताचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी आणि आपले आपले मुख्यमंत्री आणि देशाचे माजी संरक्षण मंत्री श्री मनोहर पर्रीकर या अखंड सेवेतील एक कार्यकर्ते आहेत. सदोदित कंटिन्युअसली राष्ट्रसेवेसाठी समर्पण भावनेने काम करत संघातल्या उशीतनं येऊन आपल्याला राष्ट्रसेवेसाठी त्याने केलेलं कार्य हे सदोदित आपल्यावरती हा ठसा उमटून गेलेला आहे. मी तर म्हणेन की या सेवाव्रत कार्य कार्यातला मी एक विद्यार्थी आहे आणि आजही या विद्यार्थी दशेतनं काम करून आपल्या कित्येक ज्येष्ठ कार्यकर्त्यांकडनं हे सदोदित संघ कार्यासाठी म्हणा राष्ट्र समर्पणासाठी शिकत आजही शिकण्याची इच्छा ठेवतो आणि शिकत शिकत पुढे जात असताना अशी कितीतरी हा ग्रंथही आपल्याला त्याच भावनेने पुढे काम करण्यासाठी अजूनही प्रोत्साहन देईल असं मला वाटतं. समाजात जसं आपण म्हणतोय की एखादी पिढी जर घडवायची असेल तर ती एखादी शाळा, हायस्कूल, एखादी कॉलेज घडवते. पण तसं बघितलं तर समाजामध्ये संस्कारमय पिढी जर घडवायची असेल तर ती संघ कार्यातून घडत असते. आणि म्हणूनच आपल्या मी इथं जमलेल्या सगळ्या पालकांना सांगेन की आपण हायस्कूल कुठलंही चूज करू शकाल की चांगल्यातलं चांगलं आज वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे प्रायव्हेट हायस्कूलचाही फॅड खूप मोठ्या प्रमाणे आलेला आहे आणि त्या हायस्कूल आपण चूज करत असताना त्याच्या करिअरसाठी आपण ते हायस्कूल कॉलेज चूज करत असतोय. पण एखाद्यासाठी संस्कार होण्यासाठी मुलाला संघ शाखेत पाठवणं हे फार गरजेचं आहे आणि ते नक्कीच सगळ्यांनी पाठवणं हेही तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीने म्हणतोय बुद्धिमत्ता आपल्याला कुठेही मिळू शकेल, पण जर आपण संस्कार आणि शिस्त, धैर्य हे जर मिळवायचं असेल तर ते आपल्याला संघ शाखेवरती मिळू शकेल. यासाठी म्हणजे आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जर म्हणत असाल म्हणजे आपण घरी काय घेऊन जाणार, नक्कीच आपण पुस्तक घरी घेऊन जाणार आहोत, पण पुस्तक घरी घेऊन जात असतानाही आपल्याला नवीन पिढी जी घडवायची असेल तर त्या पिढीसाठी आपण स संघ शाखेतनं अशा पद्धतीने नवीन पिढी म्हणजे जो संघातल्या विविध आयामाशी जो टच झाला, म्हणजे not only the शाखा बट संघ संघाच्या ज्या विविध शाखा विविध आयाम आहे त्या आयामाशी जरी टच झाला असेल तर त्या आयामाच्या माध्यमातून वेगवेगळे जे आपल्यावरती संस्कार होतात ते आपल्या स्वतःसाठी आणि राष्ट्रासाठी समर्पण भावनेने काम करण्यासाठी सातत्याने अशा पद्धतीने आपल्याला शिकवत जातात.